आदरणीय जयसिंह शंकरराव मोहिते पाटील उर्फ बाळदादा यांचा आज वाढदिवस आहे आणि तोही अमृत महोत्सवी वाढदिवस आहे, म्हणजे 75 वर्ष देणारे हे अवलिया व्यक्तिमत्व आहे. बालकांमध्ये रमणारं, इतिहासाची सखोल जाण असणारं, दुर्गप्रेमी असणारं, अध्यात्मावर सुद्धा तितकीच पकड असणारं, समाजकारण, राजकारण आणि आयुष्याच्या चौफेर क्षेत्रामध्ये उत्तुंगतेची व्याख्या काय असावी तर आदरणीय दादांचं व्यक्तिमत्व आपण बघू शकतो. आपल्या सगळ्यांना कायम चेतना स्फूर्ती.
आजचा दिवस आपण जी शाळा घेतली त्या शाळेच्या पूर्ण दिवसामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त आनंद मिळावा, आनंद घेता यावा, संस्थेचे त्यांच्या आत्तापर्यंतच्या सर्व आयुष्यामध्ये सर्वांना अगदी छोट्या लहान मुलांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत सर्वांना आनंद देण्याचं काम केलं आणि म्हणून त्यांना ती पदवी आनंदयात्री शोभून दिसते. अशा सर्वांचे आवडते माननीय बाळदादा यांचा आज या झाल्या शाब्दिक शुभेच्छा. यानंतर आत्ताच DD Jadhav sir यांनी सांगितल्याप्रमाणे रत्नाई संगीत वाद्यवृंदाच्या वतीने संगीतमय 3
आज की शुभ घडी, हॅपी बर्थडे. आज की शुभ घडी सदा हॅपी बर्थडे, बर्थडे, बर्थडे. शुभकामना, शुभकामना आपको दादा साहेब. शुभकामना, शुभकामना आपको दादा साहेब. आपकी शुभ घडी, हॅपी बर्थडे. आज की शुभ घडी, हॅपी बर्थडे, बर्थडे, बर्थडे. शुभकामना, शुभकामना आपको दादा साहेब. शुभकामना, शुभकामना आपको दादा साहेब. आपको दादा साहेब, आपको दादा साहेब.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. हे जाणता जीवनाचा आरंभही ओळखावा. हे जाणता जीवनाचा आनंदही ओळखावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. आनंद या जीवनाचा.
आशिष देण्या आजला येथे, आशिष देण्या आजला येथे, जनसागर लोटला, हो जनसागर लोटला. रम्य हा अमृतमय सोहळा, रम्य हा अमृतमय सोहळा. अकलाईच्या भूमिपुत्रा, अकलाईच्या भूमिपुत्रा, महर्षी रत्नाईच्या सुपुत्रा, महर्षी रत्नाईच्या सुपुत्रा. आशिष देण्या आजला येथे, आशिष देण्या आजला येथे, जनसागर लोटला, हो जनसागर लोटला. रम्य हा अमृतमय सोहळा, रम्य हा अमृतमय सोहळा. विजयदादा ज्येष्ठ भ्राता, विजयदादा ज्येष्ठ भ्राता, जनसेवेची अखंड गाथा, जनसेवेची अखंड गाथा, निरेकाठी.
शिवसृष्टी अन निरेकाठी, शिवसृष्टी अन पूर्वेला अकलाई माता, पूर्वेला अकलाई माता. शंकर नगरी माता पार्वती, शंकर नगरी माता पार्वती, अनशंकर भोळा, अनशंकर भोळा. रम्य हा अमृतमय सोहळा, रम्य अमृतमय सोहळा. शिक्षण प्रसारकाची वेदी, शिक्षण प्रसाराची फुलली वेदी, अबाल वृद्धांची समृद्धी केली, अबाल वृद्धांची समृद्धी केली. सहकारातुनी हरित क्रांतीचा, सहकारातुनी हरित क्रांतीचा बहरला येथे मळा, बहरला येथे मळा. रम्य हा अमृतमय सोहळा, रम्य हा अमृतमय सोहळा. आनंद यात्रा विज्ञान यात्रा, आनंद यात्रा विज्ञान यात्रा, क्रीडा स्पर्धा ही आपुली यशदा, क्रीडा स्पर्धा ही आपुली यशदा. कुस्ती लावणी महोत्सवातुनी, कुस्ती लावणी महोत्सवातुनी, कुस्ती लावणी महोत्सवातुनी, नियोजनाचे तुम्हीच दादा, नियोजनाचे तुम्हीच दादा. रयतेचा राजा छत्रपतींचे, रयतेचा राजा छत्रपतींचे, शिवबाचे मावळा, शिवबाचे मावळा. रम्य अमृतमय सोहळा, रम्य अमृतमय सोहळा. किती स्मरावी कार्ये तुमची, किती स्मरावी कार्ये तुमची, हिमालयाची उंची तुमची, हिमालयाची उंची तुमची, कैलाशाचे आशिष लाभोनी, कैलाशाचे आशिष लाभोनी, सजावा शताब्दी सोहळा, सजावा शताब्दी सोहळा, रम्या अमृतमय सोहळा, रम्या अमृतमय सोहळा, रम्या अमृतमय सोहळा, अमृतमय सोहळा, अमृतमय.